जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज तुम्हाला छत्रपती शिवाजी राजे भोसले यांचं एक गीत ऐकवणार आहे आणि त्या गीतानंतर काही शुभेच्छा देणार आहे. त्या आवर्जून पहा, लक्ष द्या. शिवनेरी किल्ल्यावर जन्मला माझा शिवाजी राजा, गड किल्ल्यांच्या दगडावर नाव गाजतंय माझा शिवाजी राजा. हिंदवी स्वराज्य संस्थापक तलवारीच्या धारेवर माझा शिवाजी राजा. निधड्या छातीवर झेलले वार मर्द मराठ्यांनी, फक्त म्हणत माझा शिवाजी राजा. प्राणपणाने लढले मावळे म्हणत माझा शिवाजी राजा. भगवा झेंडा दिसल्यावर आठवतो माझा शिवाजी राजा. माणुसकीच्या दुश्मनांचा वैरी ज्याचे माझा शिवाजी राजा. पुन्हा जन्म घ्या राजे, पुन्हा जन्म घ्या राजे, माझा शिवाजी राजा. <clears throat> त्याचप्रमाणे मला सांगण्यास अतिशय आनंद होत आहे की आता आपल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना शाखा जुचंद्र आपल्या सर्वांची हक्काची शाखा निर्माण कार्य चालू आहे. त्या प्रसंगी उद्धव साहेब तसेच आदित्य साहेब तुम्ही उद्घाटनाला उपस्थित असाल तर आमच्या जुचंद्र गावाचे निष्ठावंतांचे शिवसेनेचे हे भाग्य असेल आणि हा दिवस हजारो वर्ष सुद्धा लोक लक्षात ठेवतील. मला कल्पना आहे की उद्धव साहेब माझे शिवसेनेवरचे व्हिडिओ, प्रत्येक व्हिडिओ तुम्ही पाहता, तुमच्यापर्यंत ते पोहोचवले जातात, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनपूर्वक आभार. त्याचप्रमाणे आपल्या जुचंद्र गावातील भूमिपुत्र श्री मोहन रवींद्र पाटील शिवसेना शाखा प्रमुख जुचंद्र हे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना ची पेटी मशाल घेऊन उभे आहेत. अशा निष्ठावंत शिवसैनिकांचा संपूर्ण महाराष्ट्रालाच अभिमान आहे. त्याचप्रमाणे श्री मोहन रवींद्र पाटील शाखा प्रमुख जुचंद्र हे एक निस्वार्थी भावनेने शिवसेनेची सेवा करीत आलेले आहेत. एकही खुर्चीची अपेक्षा न बाळगणारे एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून आम्हाला त्यांच्या सर्वांना अभिमान आहे. कारण कोणताही सत्कार कार्यक्रम असला तरी त्या कार्यक्रमाला स्वतः खर्च करूनही कधीही मोठेपणाचा गर्व न बाळगणारा खरा निष्ठावंत शिवसैनिक म्हणजे माझा मोहनदादा. आणि सर्वांनाच माहीत आहे की मी माझ्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी माझ्या निष्ठावंत मोहनदादाच्या सोबतच राहीन, मोहन रवींद्र पाटील यांच्या सोबतच राहणार. त्याचप्रमाणे मोहनदादा, तुला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. त्याचप्रमाणे आमचा सर्वांचा लाडका the great Maratha परिवाराचा सदस्य रवींद्र दिगंबर वाघमारे, मुक्काम पोस्ट चंद्रपाडा याचा शुभविवाह सोमवार दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 12 वाजून 53 मिनिटांनी या शुभमुहूर्तावर आशू अतुल मोहम्मद शेख हिच्याशी संपन्न होणार आहे. तरी कृपया विवाहस्थळ सत्यम कॉम्प्लेक्स, मुक्काम पोस्ट वाकीपाडा, काजू प्लॉट रोड, तालुका वसई, जिल्हा पालघर या ठिकाणी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. निमंत्रक समस्त वाघमारे परिवार तसेच पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र यांच्याकडून सर्वांना शुभेच्छा. जय महाराष्ट्र. आणि मोहनदादा, तुला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. जय महाराष्ट्र.